nashik शहरातील भारतीय जनता पार्टीचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांनी गेल्या तीन वर्षांपासून लोकसभेच्या उमेदवारीसाठी मतदारसंघात खेडेवाडी प्रचार आणि प्रसार सुरू केला होता. परंतु ऐनवेळी पक्षाने महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना तिकीट दिल्याने एक प्रकारे नाराजी व्यक्त केली गेली. परंतु तरीही देखील युती धर्म पाळत लोकसभेतील उमेदवाराला पूर्णपणे पाठिंबा देऊन निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. परंतु आता विधानसभेसाठी दिनकर अण्णा पाटील यांनी विधानसभा क्षेत्रात प्रचार प्रसार सुरू केला असून या विधानसभेला उमेदवारी अर्ज करण्याचा ठाम विश्वास त्यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना केला आहे.
nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून मी प्रचार सुरू केला आहे. मी इच्छुक आहे, पक्षाकडे मागणी करणार आहे आणि निवडणूक लढवणार असं सगळ्या जनतेचं मी लढवाई असं जनतेचं मत आहे आणि जनतेचं आग्रहास्तव मी प्रचारही सुरू केलेला आहे आणि पक्षाकडे मी उमेदवारीची मागणी करणार आहे.
मी मागणी केलेली होती, अ, लोकसभेला उमेदवारी नाही मिळाली, पण आता पुन्हा एकदा तुम्ही या विधानसभेला तिकीट मागताय, कसं असणार?
खरं तर मला मागच्या वेळेसही मी सीमाताईंना मदत केली, सीमाताईंना निवडून आणलं आणि मला महापौर कबूल केलं. आताही लोकसभेचं देऊ असं सांगितलं, परंतु ती जागा शिंदे गटाला गेल्यामुळे मी निवडणूक लढवली नाही. आणि आत्तासुद्धा जनतेचाच आग्रह आहे की तुम्ही लोकसभेला इतकी तयारी केली, लोकसभेला तुम्ही निवडणूक लढवली नाही, आता तुम्ही पश्चिमी nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी, ही जनतेचीच आता मागणी आहे. त्यामुळे मी प्रचार एकवीस मेपासूनच इच्छुक उमेदवार म्हणून प्रचार सुरू केलेला आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.